Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे Kobichi Chutney. इथे बघा कोबी आहे ना अशी लांब लांब कापून घ्यायची आहे. तुम्हाला कशी घ्यायची असेल तशी घ्या. पहिल्यांदा स्वच्छ धुतलेली आहे, कोरडी केलेली आहे आणि बघा अशी कोबी काप. इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे लसूण घेतलेली आहे. हे आहे ना इथे आपण आहे ना अशी खलबत्त्यात कुटून घ्यायची. इथे मिरची आणि लसूण कुटून घेतलेले आहे. इथे आहे ना आपण ह्याच्यात कोबी टाकायची. ही कोबी पण आहे ना याच्यातच खलबत्त्यात कुटून घ्यायची. इथे कोबी आहे ना, कोबी, लसूण आणि मिरची कुटून घेतलेली आहे. ही कुटून घेतलेली कोबी आहे ती ह्याच्यामध्ये टाकायची. बघा ह्या चटणीला एकदम टेस्ट आहे ना खूप छान येतो, कारण ह्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरची आणि कोबी ही कुटून घेतलेली आहे, तर ह्याच्यामुळे ना खूप टेस्ट येतो. नक्की माझ्या पद्धतीने तुम्ही बनवा. इथे एक कांदा घेतलेला आहे. हा कांदा आहे ना हिरव्या पातीचा आहे. तुम्ही नॉर्मल कांदा घेतला तरी चालेल, टेस्ट खूप छान येतो. इथे एक टोमॅटो आहे, तो पण घेतलेला आहे. आता मिक्स करून घ्यायची ही चटणी. इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं. मीठ टाकलेलं आहे. इथे तेल ठेवलेलं आहे 1 चमचा, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं छान असं तडतडलं पाहिजे. इथे लसूण घेतलेली आहे, ती पण कुटून घेतलेली आहे, चांगली चेचलेली आहे, टेस्ट खूप छान येतो. इथे कढीपत्ता टाकायचा. इथे अर्धी चमचा तिखट लाल मिरची पावडर आहे. हल्दी पावडर आहे, धना पावडर. इथे मिक्स करायची. बघा छान असा सुरेख कलर आलेला आहे. इथे गॅस बंद करायचा.
इथे बघा, छान असा खुशबू आलेला आहे, एक नंबर. आता इथे आपण आहे ना मिक्स करून घ्यायचं. तुम्ही नेहमीच अशी कोबीची चटणी बनवा, बघा एक नंबर लागते. आणि जेवणाबरोबर काहीतरी असं साईड डिश पाहिजेच अशी. पूर्ण असा खुशबू एकदम खमंग आलाय. अशी पूर्णपणे मिक्स करायची. जो आपण हा चटणीला तडका मारलेला आहे तो पूर्णपणे मिक्स झाला पाहिजे कोबीला आणि कलर पण आला पाहिजे. इथे बघा कसा कलर पण आलेला आहे. कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर पण मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे ही कोबीची चटणी. बघा किती छान असा सुरेख कलर दिसताय. इथे मिक्स केलेली आहे पूर्णपणे आपली कोबीची चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.